नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तीळ आणि शेंगदाण्याची वडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका कढईमध्ये एक कप सफेद तीळ घेतलेले आहेत. ते आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले आहेत. आता आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया. त्यानंतर इथे कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले आहेत, ते थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढून झाली आहे. आपण झारा असतो पापड्या तळायचा, त्याने आपण चाळून घ्यायचे आहे, कारण शेंगदाणे जर आपण साल काढायला गेलो तर सगळीकडे होते, त्यामुळे आपण त्या झाऱ्याने काढणार आहोत. त्यानंतर तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पावडर न करता अर्धवट बारीक करायचे आहेत. त्यानंतर आपण इथं शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. शेंगदाण्याची बारीक पावडर करायची आहे. त्यानंतर मी इथे तीन चमचे बारीक केलेले खोबरे घालणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. सव्वा कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर इथं दोन चमचे पाणी घालणार आहोत आपण. गुळाचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. जायफळ किसून घालायचं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर पाक तयार झालेला आहे. आता आपण शेंगदाणा आणि तिळाची पावडर केलेली आहे ती घालणार आहोत.
हे मिक्स केल्यानंतर दोन ते तीन मिनटं गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण काढून घ्यायचं आहे. जास्त पाक झाला तर वडी पडत नाही, त्यामुळे जास्त पाक लालसर करायचं नाही. इथं थंड होण्यासाठी आपण काढून घेतले. थोडं थंड झाल्यानंतर आपण हाताने त्याचा रोल तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यावर आपल्याला कट केलेला पिस्ता घालायचा आहे. दोन्ही साईडने आपण कट केलेला पिस्ता लावून घेणार आहोत आणि ओलसर आहे तोच अशी वडी कट करून घ्यायची आहे. खूप थंड झालं तर वडी पडत नाही, त्यामुळे ओलसर असताना वडी करून घ्यायची आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.